नमस्कार शेतकरी मित्रांनो, अखेर शेतकऱ्यांना पीक विमा हा वितरित करण्याची तारीख ही जाहीर करण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या सप्टेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याच्या नुकसानीचे पैसे ज्या शेतकऱ्यांना अग्रिम मिळाला असेल त्या शेतकऱ्यांना पंच्याहत्तर टक्के मिळतील व ज्या शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत एकही रुपयाचा पीक विम्याचा परतावा मिळाला नाही अशा शेतकऱ्यांना शंभर टक्के पीक विम्याची रक्कम ही कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे व किती कोटीपर्यंत शेतकऱ्यांना त्या पीक विम्याचा संपूर्ण जिल्ह्याचा आकडेवारी आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेण्याचा प्रयत्न करणार आहोत शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, इथं बघितलं असता चंद्रपूर जिल्ह्यातील महाराष्ट्रामधील या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ओरिएंटल पीक ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीचं पीक विमा कंपनीचं चंद्रपूर जिल्ह्यात काम आहे. तर त्यामध्ये जिल्ह्यामधून तीन लाख पन्नास हजार नऊशे एकोणसत्तर शेतकऱ्यांनी ह्या अर्ज हे दाखल केले होते. त्यापैकी तीन लाख एक्केचाळीस हजार दोनशे तेहतीस शे शेतकऱ्यांना पात्र ठरवलं आहे. त्यापैकी शेतकऱ्यांना त्या सर्व शेतकऱ्यांना तातडीने निधी वितरित करण्यात यावा असे निर्देश सात ऑगस्ट रोजी झालेल्या बैठकीमध्ये सांगण्यात आलेले होते. त्यानंतर अपात्र केलेले नऊ हजार सातशे शत छत्तीस शेतकऱ्यांना पात्र ठरवून पीक विमा रक्कम ही अदा करण्यात यावी. त्यासोबतच दोनशे आठ कोटी हे मंजूर करण्यात आले असून त्यापैकी ऐंशी कोटी रुपयाचं वाटप हे झालं असल्याचे सांगण्यात आलेलं आहे. त्यासोबतच एकशे सत्तावीस कोटीची ची प्रक्रिया वाटप करण्याची आणि त्या जे एकशे सत्तावीस कोटी प्रलंबित आहेत चंद्रपूर जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकरी असेल, कापूस उत्पादक शेतकरी असेल, तूर उत्पादक शेतकरी असेल, सोयाबीन उत्पादक शेतकरी असेल किंवा रब्बी हंगामातील जे विमाधारक शेतकरी असेल अशा शेतकऱ्यांना पीक विमा समिती जी काही समिती असते त्यामधील सदस्याने अधिकृत माहिती दिलेली आहे. तर त्यानुसार येत्या दहा सप्टेंबरपर्यंत शेतकऱ्याच्या चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे पीक विम्याचे वर्ग होणारा या संबंधित माहिती त्यांना फोन केला असता अधिकृत माहिती सांगितलेली आहे. तर त्यामुळे आणि परत चंद्रपूर जिल्ह्यामधील अडुसष्ट हजार शेतकरी अद्यापही अपात्र केलेले आहे. तर त्या जे पीक विमा कंपनीनं अपात्र केलेले शेतकरी होते अडुसष्ट हजार, त्या शेतकऱ्यांना पात्र करण्यात आलेलं होतं. आता ते अडुसष्ट हजार शेतकरी जे पा अपात्र केलेले होते त्यांना बैठकीमध्ये पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार असेल किंवा मुख्य कृषी मंत्री धनंजय मुंडे असेल किंवा पीक विमाचे अधिकारी असेल व पीक विमा तालुका जिल्हा निहाय समिती असेल त्यामध्ये बैठकीमध्ये ते अडुसष्ट हजार शेतकऱ्यांना पात्र केल्या व पीक विमा देण्यास बंधनकारक कंपनीला केलं. पण त्या शेतकऱ्यांना आता पुढील महिन्यापर्यंत म्हणजे डिसेंबर डिसेंबरपर्यंत किंवा नोव्हेंबरपर्यंत शेतकऱ्यांच्या त्या उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे हे मंजूर होऊन वितरित होईल. आता हे जे एकशे सत्तावीस कोटी रुपये जे प्रलंबित होते त्यावर मंत्रिमंडळामध्ये साईन झाल्याचं, त्या पैशाला मंजुरी दिल्याची माहिती, अधिकृत माहिती जिल्हा समिती सदस्य यांनी दिलेली आहे. तर त्यामुळे त्यानंतर बुलढाणा जिल्हा बुलढाणा जिल्ह्यातील स्थानिक आपत्ती अंतर्गत दोन हजार एक्कावन्न शेतकऱ्यांच्या सूचना प्राप्त झाल्या असून त्यापैकी दोन हजार तीस शेतकऱ्यांचे सर्वेक्षण झाले. ज्या सर्व ज्या शेतकऱ्यांचे सर्वेक्षण केले नाही त्याची कारणे तात्काळ सादर करावी असे निर्देश देखील राज्य कृषी मंत्री यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. त्यासोबतच अपात्र ठरवलेल्या एक हजार तीनशे अठरा शेतकऱ्यांना भारतीय कृषी विमा कंपनीने पात्र ठरवून त्यांना पीक विमा रक्कम अदा करत करण्यात यावी. त्यासोबतच या दोन्ही जिल्ह्यातील शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने संबंधित कंपनी तातडीने कार्यवाही करावी, अन्यथा संबंधित कंपनीवर कारवाई करण्याच्या सूचना कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिल्या होत्या. तर कधी दिल्या होत्या? सात ऑगस्ट रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये. आज सात सप्टेंबर येऊन पोचला आहे. येत्या दोन दिवसामध्ये सात सप्टेंबर येईल. पण यांच्या बैठकी, हे मंत्रिमंडळाची बैठक आणि महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा पीक विम्याचा प्रलंबित विषय या बैठकीनंतर असं या कृषी मंत्र्याच्या कथनी आणि करणीमध्ये किती फरक आहे. त्यांनी आदेश दिले होते सात ऑगस्टला. सात ऑगस्टपासून आज पाच सप्टेंबर उजळला, जेमतेम अठ्ठावीस दिवस झाले, पण अद्यापही शेतकऱ्यांच्या पैशाला मंजुरी मिळाली नाही किंवा मंजुरी मिळाली असेल पण शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे अदा झालेले नाही. पीक विमा धारक शेतकरी, शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान व्हावं, शेतकऱ्यांचं पिकाचं नुकसान झाल्यानंतर क्लेम करावी, क्लेम केल्यानंतर यांच्या योजनेचा गाजावाजा करावा, याचा गाजावाजा केल्यानंतर जर नोव्हेंबर महिन्यापासून जर शेतकऱ्यांना सप्टेंबर महिन्यापर्यंत जर बारा महिने जर वाट बघावी लागत असेल तर हे सरकार हे शेतकऱ्यांचं नसून उद्योगपत्याचं आहे, हे स्पष्ट या पीक विमा योजनेच्या संदर्भातून दिसून येते. तर शेतकरी मित्रांनो, दहा सप्टेंबरपर्यंत पी पीक विमा चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार मिळू शकते अशी माहिती, अधिकृत माहिती त्या पीक विमा जिल्हा समिती सदस्यांनी दिलेली आहे. त्यामुळे आपण बघूया आता त्या तारखेपर्यंत मिळणार किंवा नाही मिळणार.
तर शेतकरी मित्रांनो, समोरील जसे अपडेट येईल पीक विम्यासंदर्भात तसे आपण आपल्या व्हिडिओमार्फत चॅनलमार्फत देत राहू. या चॅनलवर जर नवीन असाल आपण तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्याला मिळत राहील. तोपर्यंत धन्यवाद.